रणजितसिंह नाईक निंबाळकरांवर आरोप करणाऱ्या जयश्री आगवणे यांच्यावर खळबळजनक आरोप. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाला राजकीय वळण लागल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. विरोधी पक्षांकडून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना टार्गेट केल्यानंतर आता फलटणमधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे कार्यकर्ते समोर आले आहेत. सुषमा अंधारे यांनी ज्या जयश्री आगवणे यांना सोबत घेऊन पत्रकार परिषद केली होती, त्याच जयश्री आगवणेंवर आता फलटणचे माजी नगरसेवक अनुप शहा यांनी खळबळजनक आरोप केले आहेत.
स ही जयश्री माझ्या सख्या भावाची बायको आहे. अ, ह्यांच्या प्रेम प्रकरणामुळे माझ्या भावाला मानसिक आणि दोघांनी फार त्रास दिला. हे प्रकरण माझ्या वडिलांना त्याने सांगितले होते. माझ्या वडिलांचा अडथळा म्हणून माझ्या वडिलांचा त्यांनी खून केला. यासाठी पोलीस स्टेशनमध्ये बरेच वेळा माझी आई गेली, पण याने पोलीस स्टेशन मॅनेज केल्यामुळं त्यांना काही न्याय मिळाला नाही.
किती दिवसापासून ही केस चालू आहे?
दोन हजार अकरामध्ये माझ्या वडिलांचा खून केलेला आहे. त्यापासून माझी आई बरेच वेळा गेली पोलीस स्टेशनला, पण नाहीच त्यांना शेवटपर्यंत तिला शेवटपर्यंत नाहीच हे झालं न्याय.
तुम्ही या अगोदर कधी आवाज उठवला का या बाबतीत?
उठवला, पण आमचं कुणी ऐकलंच नाही, कारण त्याचा त्यावेळी म्हणजे त्याने तसं ते हे सगळं मॅनेजच करत होता. त्यांना ते त्याला तो सवयच आहे. मग ह्या भाऊंची मी कॉन्टॅक्ट करून ह्यांच्या आधारे आता मी मला न्याय मिळून माझ्या वडिलांना न्याय मिळवून देणार आहे.
तर तुमची मागणी काय राहिली यामध्ये?
मागणी माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे. माझ्या वडिलांचा खुनाचा हे म्हणजे खून त्यांचा उलगडीस करून त्यांना कारवाई झाली पाहिजे.
काल ज्या अ, स- सुषमाताईंच्या पशी अ, जयश्रीताई गेल्या आणि त्यांनी जे प- हे मांडलं ते कितपत अ, खरं आहे आणि कितपत खोटं आहे?
हे सगळं खोटं आहे. त्या त्या काय त्यांचं नाव आहे त्या मॅडमचं?
सुषमाताई.
हां, सुषमाताई.
सुषमा अंधारे.
त्यांनी तिचा बॅकग्राऊंड आणि ते सगळी हिस्ट्री त्यांनी माहिती करून घ्यावी आणि मग ते काय लढायचं ते लढा. उगाच हे फालतू म्हणजे काय माहिती नसताना हे थोडंसं पुढं असून तेवढ्यावरतीच त्या आधारेच नाही त्यांनी लढावं. बाकी पण त्यांचं बॅकग्राऊंड बघून हे करावं.
अ, दिगंबर आगावणे आपले कोण लागतात आणि संतोष आगावणे?
चुलत भाऊ, सक्का भाऊ माझा,
जयश्रीताई त्या
वहिनीला.
त्यांचं लग्नाचा डिवोर्स वगैरे झाला नाही का?
काय नाही झाला.
ज्यावेळेस संतोष आगवणे यांच्या आत्महत्येचा तुम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी गेला होता किंवा तुमच्या वडिलांचा खून झाला असं तुम्ही म्हणताय, पण ज्यावेळेस तुम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेला होता त्यावेळेस नेमकं काय त्यांच्याकडून उत्तर उत्तर काय होतं त्यांच्याकडून?
नाही नाही काहीच नाही. काय म्हणजे म्हणजे त्यांच्याकडनं तसं हेच नव्हतं, रिप् रिएक्शन नव्हतं काय.
नक्की दबाव त्यावेळेस कोणाचा होता असं तुम्हाला काय माहिती द्यायची का गोष्ट काय?
त्याचाच होता, तोच होता मेन ह्यातला.
दिगंबर आगवणेचा दबाव होता.
हा, तोच होता मेन ह्यातला, दिगंबर आगवणे.
तो म्हणजे कोण?
संबंधित अधिकाऱ्याचं एखादं नाव सांगता येईल का तुम्हाला? पोलीस अधिकारी
नाही, मी नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत.
साहेब, आता ह्या गोष्टीला घडून साधारणतः पंधरा वर्ष झाली आहेत.
पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्षानंतरच्या गोष्टीमध्ये
ज्यावेळेस दिगंबर आगवणे हे अं, रणजित निंबाळकरांबरोबर होते, त्या कालांतरामध्ये मग दबावाचं कनेक्शन असं कुठं जुळतंय का?
नाही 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 ऐका ऐका ऐका,
आम्हाला काय एवढंच माहिती आहे, दिगं दिगंबर आगवणे एवढंच माहिती होतं मला बस, बाकी मला कोणाची नावं नाही माहिती.
दिगंबर आगवणे आमच्याबरोबर होते त्या काळातलं नाही, त्यानंतर त्यांनी अनेक ठिकाणी गेलेले आहेत. या ठिकाणी मी दाखवलेत फोटो. जयश्री ते रासपमध्ये गेले, निवडणूक लढवली, ते त्यानंतर राजू शेट्टीच्या शेतकरी संघटनेमध्ये गेले, ते शिवसेनेमध्ये गेले. ह्या काळामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून अनधिकृतरित्या तत्कालीन राजेगट असलेल्या राष्ट्रवादीमध्ये गेले. आणि रामराजे जर ते पक्षीय म्हणताल तर इथं रामराजेबरोबर त्यांचा जाहीर फोटोच दाखवतो ना मी तुम्हाला. कुणाच्या माध्यमातून दबाव आणला तर रामराजेंच्याच माध्यमातून दबाव आणला. ह्या ठिकाणी त्याचा फोटो आहे माझ्याकडे, हे बघा. रामराजेंच्याच माध्यमातून त्यावेळेस त्यांनी दबाव आणून आणि डील झालं, तुम्ही मला ह्यातनं वाचवा, मी तुमच्या विरोधकाला संपवतो. हे डील केलं गेलं, मला खुनाच्या आरोपातनं मोकळं करा, मी ह्यांना खुनाच्या आरोपात गुंतवतो. आणि ते गिव्ह अँड टेक रिलेशनशिपमधला हा प्रकार आहे. गेले आठ दिवस दहा दिवस झालं फलटणमध्ये घडलेल्या एका दुर्दैवी घटनेमध्ये अत्यंत हीन पद्धतीचं, गलिच्छ पद्धतीचं राजकारण फलटणचं एल एल एम असलेलं डोकं सन्माननीय रामराजे करतायत. माझं रामराजेंना विनंती आहे, आपण आयुष्यभर हयातीमध्ये पूर्ण हयातभर केवळ ह्याला राजकारणात गुंतव, त्याला रा, रा, कायद्याने गुंतव. ठीक आहे, आपल्या वडिलांनी आपल्याला एल एल एम केलं, ते लोकांवर झालेला अन्याय दूर करण्यासाठी तुम्हाला शिक्षण दिलं, ना की लोकांवर चुकीच्या पद्धतीने खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी आपल्याला शिक्षित केलं. आदरणीय प्रतापसिंह महाराज हे सातत्याने शेवटपर्यंत सर्वांच्यासाठी झटणारे व्यक्तिमत्व होते. आदरणीय मालोजीराजे हे जनतेचे राजे होते. त्यांनी त्यांच्या विरोधात लढणाऱ्या हरिभाऊ निंबाळकरांच्या गाडीतील ज्यावेळेस इंधन संपलं त्यावेळेस स्वतःच्या गाडीतील इंधन त्यांना दिलं. ही संस्कृती असलेले मालोजीराजे होते. त्यांच्या विचाराला काळीमा फासण्याचं काम तुम्ही वंशज म्हणून करत आहात, हे शोभनीय नाही. जनतेची नाही, जनाची नाही, मनाची नाही, किमान मालोजीराजेंच्या विचाराची तरी चाड ठेवा, हे तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो. वास्तविक पाहता यामध्ये आमचा कुठं कसलाही संबंध नाही. ज्या जयश्री आगवणेंच्या माध्यमातून आमच्यावर वार केले जात आहेत त्या जयश्री आगवणेंचं सचित्र चित्रण आपल्यासमोर मी दिलेलं आहे. त्या स्वतः जयश्री दिगंबर आगवणे नाहीतच, त्या जयश्री संतोष आगवणे आहेत आणि हे सिद्ध करणारे पुरावेही मी दिलेले आहेत. त्यांच्या सख्या ननंदबाई माझ्यासमोर त्या ठिकाणी आहेत. त्यांनी सांगितलेली क जर सगळी एकंदर परिस्थिती बघितली तर त्यांच्या म्हणण्यानुसार जयश्री आगवणेने आपला प्रियकर दिगंबर आगवणेला हाताशी धरून त्यांचे सासरे जनार्दन आगवणे यांचा खून केला. जनार्दन आगवणेच ना, जनार्दन आगवणे यांचा खून केला गिरवीमध्ये.
त्यानंतर ह्याच आगवणे कुटुंबामध्ये अनेक संशयास्पद मृत्यू झालेले आहेत, नातेवाईकांचे मृत्यू झालेले आहेत. रोज एक एक कहाणी आणत जाणार आहे, काळजी करू नका. जयश्रीताई, तुम्ही जे काय आहात ते सुषमाताईंपुढे तुमचं चरित्र चरित्र मांडणार आहे. आणि या निमित्ताने सुषमाताईंना आणि महबूबभाईंना माझं आव्हान आहे, आपण फलटणला या. फलटणमध्ये हा बंटी आणि बबलीने, बंटी आणि बबली म्हणजे दिगंबर आगवणे आणि जयश्री आगवणेने ज्या ज्या लोकांना फसवलं, त्यांच्या एफ डी बुडवल्या, त्यांचे पैसे बुडवले, ज्यांच्या जागा फसवून नावावर करून घेतल्या, ह्या सर्वांना समोर आणतो. तुम्ही त्यांना भेटा, त्यांच्या भूमिका समजून घ्या, त्यांच्यावर झालेले अन्याय तुम्ही समजून घ्या. आणि तुम्ही खरंच जर पाकिट बहादर नसाल, पैशावर तुमची पोपटची करत नसाल, तर त्यांच्यासाठीही जनतेमध्ये येऊन तुम्ही आवाज उठवा. आणि अंधारेताई, आपण काल एक फोटो दाखवलात, मी तुम्हाला काही फोटो दाखवतो. हे दिगंबर आगवणे रामराजेंबरोबर आहेत, ह्या जयश्रीताई, त्यानंतर हे महबूब शेख हे रामराजेंच्या बंधूंबरोबर आहेत. त्यानंतर ह्या जयश्रीताई आमचे विरोधक धैर्यशील मोहिते पाटलांबरोबर आहेत. निवडणूक आल्या की विरोधकांबरोबर जायचं आणि आमच्यावर बेछूट आरोप करत सुटायचं आणि विक्टीम कार्ड खेळायचा प्रयत्न करायचा आणि सहानुभूती मिळते का प्रयत्न करायचा. आणि मी जो आरोप करतोय की त्या जयश्री संतोष आगवणे त्याचा हा पुरावा, हा त्यांचा संतोष आगवणे समवेत फोटो. आणि संतोष आगवणे बरोबरच्या लग्नानंतर संतोष आगवणेंनी आत्महत्या केली का खून झाला ह्याचाही चर्चा झाली पाहिजे. ह्याच्यासाठीही जयश्रीताई, आज तुम्ही का भांडत नाही तुमच्या नवऱ्याची आत्महत्या का झाली म्हणून? माझ्या नवऱ्याने आत्महत्या का केली म्हणून का भांडत नाही? कारण तुम्ही आणि दिगंबरनी मिळून त्याच्यावर मानसिक अत्याचार केले, त्याच्या छेड केला, टॉर्चर केलं. ते इतकं टॉर्चर केलं की त्याला त्या डिप्रेशनमध्ये जाऊन त्याला आत्महत्या करावी लागली का त्याचाही खून केला. ह्याचाही कुठेतरी चर्चा झाली पाहिजे, ह्याचाही कुठेही तपास झाला पाहिजे. हा माझा आपल्या माध्यमातून सुषमाताईंना, महबूबबाईंना आव्हान आहे. आणि महबूबबाई, जे सुषमाताई, आपलं जर पाकिटवर असेल तर मला सांगा तुमचा दर किती आणि तुमचं पाकिटाचं वजन किती. माझं घर विकून मी तुमचं पाकिटाचं वजन पूर्ण करेल, त्यातनं नाही झालं तर जनतेत जाऊन भीक मागील, पण तुम्हाला पैसे देईल, पण माझ्या बहिणीच्या डोळ्यातले अश्रू बघा आणि तिला न्याय द्या.